माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा पोलीस दलाने हरवलेले मोबाईल शोधून नागरिकांना परत देण्याची मोहीम राबवली असून या मोहिमेत तब्बल छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल फोन शोधण्यात यश आलं. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गहाळ मोबाईलचा तात्काळ शोध घेऊन ते नागरिकांना परत करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली चोचडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकात सायबर पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी अंमलदारांचा समावेश होता. पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे गहाळ मोबाईल्सची माहिती मिळवून सखोल शोध घेतला आणि अखेर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीतील एकशे सत्तेचाळीस मोबाईल फोन परत मिळवण्यात यशस्वी झाले. हे मोबाईल लवकरच माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर यांच्या हस्ते संबंधित नागरिकांना परत देण्यात येणार आहे. दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाण्यातील गुन्हा नंबर तीनशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस मधील फसवणूक प्रकरणात हरवलेले पाच तोळ्यांचे सोन्याचे गंठण अंदाजे किंमत सहा लाख रुपये तक्रारदारास परत करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवार व पोलीस उपनिरीक्षक कांचन यांनी केली. सायबर पोलीस ठाण्याच्या मार्फत अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली.